WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
33 वर्षांनंतर माजी विद्यार्थी स्नेहमेळावा, शाळेच्या आठवणींना उजाळा. 33 वर्षांनंतर सातवे हायस्कूल सातवे या शाळेचे माजी विद्यार्थी एकत्र आले आणि शाळेच्या आठवणींना उजाळा दिला. माजी विद्यार्थी स्नेहमेळाव्याचा हा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. जणू शाळेचा वर्ग पुन्हा भरल्याचा अनुभव सर्वांना आला. सकाळी गेटवर विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने झाली. कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी हिंदी मराठी गाण्यांचा बहारदार कार्यक्रम आयोजित केला होता. यानंतर कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमात माजी शिक्षक R. T. Patil sir, P. R. Jadhav sir, B. Y. Nandurkar sir, A. R. Salunkhe sir तसेच सेवक जगदाळे मामा आणि विद्यमान मुख्याध्यापक कांबळे सर यांचा शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपापली ओळख देताना शाळेत घालवलेल्या आठवणी शेअर केल्या. त्यांच्या मनोगतातून जुन्या दिवसांचे महत्त्व आणि शिक्षकांविषयीची कृतज्ञता व्यक्त झाली. उपस्थित शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि मार्गदर्शन केले. त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत शिक्षणाचा आणि जीवनाचा प्रवास कसा असावा यावर मार्गदर्शन केले. आपल्यातील दिवंगत शिक्षक आणि सहाय्यांनी श्रद्धांजली वाहण्यासाठी विशेष सत्र ठेवण्यात आले होते. मोहन बच्चे यांनी यावेळी श्रद्धांजली वाहिली. 33 वर्षांनंतर सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी जुन्या शाळेचे दिवस पुन्हा अनुभवले. प्रार्थना, राष्ट्रगीत, प्रतिज्ञा आणि सुविचारांनी शाळेचे वातावरण निर्माण झाले. शेवटी वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. एकत्रित भोजन आणि निरोप. दिवसभराच्या कार्यक्रमानंतर सर्वांनी एकत्रित भोजनाचा आनंद घेतला. सायंकाळी सर्व विद्यार्थी आणि शिक्षक जड अंतकरणाने घरी परतले. या कार्यक्रमाचे नियोजन सतीश पवार, संजय पाटील आमतेवाडी, सुरेश चव्हाण, शहाजी परीट, संजय जाधव, उत्तम गायकवाड आरळे, प्रकाश खामकर, दिलीप खाडे आदींनी केले.
तर प्रास्ताविक व सूत्रसंचालन संजय पाटील यांनी केले.
या स्नेहमेळाव्यामुळे शाळेच्या आठवणी पुन्हा जिवंत झाल्या आणि सर्वांनी हसत खेळत जुन्या काळाचा आनंद लुटला. यावेळी शिक्षक, माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.